DPDCच्या अनुषंगाने खरं तर तसं काय अतिशय व्यवस्थित समन्वयरित्या चालू आहे आणि जरी कुठं कमी पडत असेल तरी आम्ही आत्ताच बैठकीमध्ये ठरवलंय की तीनही पक्षांना एकत्रित घेऊन आपण एकत्र तीनच नव्हे तर आमच्यासोबत जे घटक पक्ष आहेत त्या सर्व पक्षांना सोबत घेऊन DPDCचा संपूर्ण कारभार, सगळ्या गोष्टी ह्या होतील आणि आमचं यावरती एकमत झालेलं आहे, आमचं त्यामध्ये समन्वय आहे.
आजचा विषय तो नाहीच आहे.
आणि तसं काय थोडं बहुत झालं तरी तुमच्या पक्ष देऊ देत नाही, काळजी करू नका. आम्ही बंद खोलीत मिटून घेऊ त्याला आपण.
आज शिवसेना पक्षाच्या वतीनं समन्वयक म्हणून मी आज आपल्या पक्षाची भूमिका मांडत आहे. खरं तर मिशन 400 पार ही माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व राज्याचे प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली हे मिशन 400 पार हे राबविण्याच्या बाबतीमध्ये आज आमची सर्व पक्षाची, घटक पक्षांची आणि महायुतीची बैठक झाली. या महायुतीच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी आमचा समन्वय साधण्यासाठी आम्ही सर्व आमच्या पक्षाचे पदाधिकारी आणि सर्व पक्षाचे समन्वय यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अनेक विषयांचा उहापोह झाला आणि येणाऱ्या 14 तारखेला जो आज महाराष्ट्रभर पूर्ण जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी महामेळावा होणार आहे, त्या महामेळाव्याचं आयोजन आम्ही सर्व घटक पक्षातील त्या ठिकाणी प्रमुख घेणार आहोत. खरं तर आपण बऱ्याच विषयाला हात घातला, DPDCचा विषय वगैरे ह्या ठिकाणी. खरं तर आज आणखीन विषय काय मगाशी झाले. खरं तर प्रत्येकाची विचारधारा वेगवेगळी असू शकते, परंतु आम्ही सर्व घटक पक्षातील सर्व मित्रपक्ष ह्या विचारावरती एकत्रित आलेलो आहे की आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या जनतेचा, आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे आणि ज्या पद्धतीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे प्रमुख नेते, महाराष्ट्राचे मुख्य नेते त्या ठिकाणी एकनाथजीभाई शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीनं प्रशासन, गतिमान प्रशासन त्या ठिकाणी होताना दिसतं आहे आणि ज्या पद्धतीनं कामाची प्रगती आहे त्या पद्धतीनं सर्व घटक पक्ष ह्या विचारावरती, विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही त्या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. आपण मगाशी म्हणलात की वेगवेगळे मुद्दे आहेत आणि वेगवेगळे त्याची मतांतर असू शकतात आणि प्रत्येकाचे असू शकतात. प्रत्येकाच्या घरातील, मला वाटतं आपल्यासुद्धा घरामध्ये मला वाटतं प्रत्येक भावाचं, आईवडिलांचं मत वेगवेगळं असू शकतं. एका घरीचं उदाहरण आपल्याला सर्वांना ज्ञात असेल. आपण ज्या विषयासाठी एकत्र आलो त्या विषयामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्प्यूट असायचं काही कारण नाही आणि बाकीचा व्यक्तिगत राहिला विचारधारेचा प्रश्न, तो ज्याचा त्याचा व्यक्तिगत भाग आहे. त्याच्यामुळे त्याच्याशी काय त्या ठिकाणी पक्षाच्या नेत्याची किंवा पक्षाची विचार तो त्या ठिकाणी असणार नाही आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाचं मत मतांतर वेगवेगळ्या त्या त्या परिस्थितीनुसार ते काय झालं असेल ते झालं असेल. परंतु आज आपण सर्व त्या ठिकाणी आम्ही एकत्र आहोत. आमच्यामध्ये अतिशय चांगला समन्वय आहे. कुठेही त्या ठिकाणी डीपीडीसीच्या बाबतीमध्ये देखील त्या ठिकाणी अतिशय चांगला निधीचं विकेंद्रीकरण केलं जात आहे. अनेक चांगल्या पद्धतीनं पालकमंत्री असतील, पूर्वी विखे पाटील साहेब होते, आता दादा आहेत. दादांनी प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाचं त्या ठिकाणी मत त्या ठिकाणी जाणून घेऊन मला वाटतं त्या त्या पद्धतीचं निधीचं विकेंद्रीकरण करण्याच्या मागच्याच बैठकीमध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळं आज आमच्यामध्ये कुठेही त्या ठिकाणी आम्ही सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी असल्याकारणानं मला वाटतं त्या ठिकाणी आमच्यामध्ये कुठलाही मतभेद मनभेद असणार नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही नक्कीच या पद्धतीनं सर्व निवडणुका त्या निवडणुकीला सामोरं जाऊ आणि एकत्रित जाऊ. आणि खरं तर मिशन 400 पार तर मला वाटतं आपल्या Solapur जिल्ह्यातून तर मला वाटतं 100% त्या ठिकाणी योगदान आहे, कारण दोन्ही लोकसभेचे उमेदवार ह्या ठिकाणी आपले BJPचे महायुतीचे आहेत. आणि विधानसभेच्या बाबतीत सुद्धा मला वाटतं मिशन 250 पार म्हणायला काही वावगं नाही. त्याही बाबतीमध्ये Solapur जिल्हा हा त्या ठिकाणी अग्रक्रमांकाने 11पैकी 10 विधानसभेवरती महायुतीचे त्या ठिकाणी प्रतिनिधी आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये राहिलेला 11वा विधानसभासुद्धा मला वाटतं त्या ठिकाणी क्लीन चिट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे त्या ठिकाणी 100% हा Solapur जिल्हा महायुतीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी मिशन 100% या माध्यमातून मला वाटतं Solapur जिल्ह्यातून चित्र जाईल. आज विकासाच्या बाबतीमध्ये अनेक त्या ठिकाणी मुद्दे असतील, त्याही बाबतीमध्ये त्या ठिकाणी निधीची कुठं कमतरता नाही. तुम्ही चौथा स्तंभ आहात, समाजामधल्या उणीवा त्या ठिकाणी सांगायच्या असतात आणि लोकप्रतिनिधी त्या करायच्या असतात. 100% आपल्या त्या मार्गदर्शक सूचना आम्ही त्या ठिकाणी सर्व पक्ष त्या ठिकाणी प्राधान्यानं घेऊन आणखीन काही गोष्टी राहिलेल्या असतील तर त्याच त्या वरिष्ठांच्या कानावरती घालून त्याही बाबतीमध्ये विकासाची अधिकाधिक आणखीन गतिमान कसं होईल आणि सर्वांना अभिप्रेत असलेला विकास कसा साधता येईल या बाबतीत देखील त्या ठिकाणी भूमिका घेतली जाईल. आणि आपण सर्व विषयाला माहिती आहे, त्याच्यामुळे मी माझ्या पक्षाच्या वतीनं समन्वयक म्हणून संपर्क प्रमुख ही भूमिका मांडतो.